भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत झोन एकचे रूट मार्च करत शक्तिप्रदर्शन. नाशिक शहर पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सोळा सप्टेंबर रोजी होणाऱ्या ईद ए मिलाद मिरवणुकीसाठी असणाऱ्या तसेच सतरा सप्टेंबर रोजी श्री गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर नाशिक शहर पोलीस प्रशासनाच्या पाहणी करत शक्ती प्रदर्शन. सणासुदीच्या काळात नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तसेच कुठलीही परिस्थिती हाताळण्यासाठी नाशिक शहर पोलीस सज्ज आहेत, असाच एक विश्वास सर्वसामान्य नागरिकांच्या मनात रुजविण्यासाठी तसेच समाजातील कोणत्याही प्रकारच्या विकृत समाजकंटकांनी या काळात डोके वर काढल्यास तसेच सर्वसामान्य नागरिकांना त्रास दिल्यास नाशिक पोलीस त्यांना जशास तसे उत्तर देण्यास सक्षम असल्याचा संदेश खऱ्या अर्थाने या रूट मार्चच्या माध्यमातून दिसून आला. यावेळी भद्रकाली police station, Mhasrul police station, Sarkarwada police station तसेच आडगाव पोलीस स्टेशनसह होमगार्ड महिला व पुरुष असे साधारणतः पाचशेहून अधिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. याच संदर्भात पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण सर यांनी सविस्तर माहिती दिली.
आज रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी जुलूस मिरवणूक तसेच गणेश उत्सव विसर्जन मिरवणूक याच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये सुमारे पाचशेहून जास्त अधिकारी अंमलदार हजर होते, तसेच वाहन याच्यामध्ये सहभागी होते. या पूर्ण मार्गावरती सीसीटीव्ही लावण्यात आलेले आहेत. जुलूसचा मार्ग तसेच विसर्जन मार्ग दोन्ही मार्ग सीसीटीव्हीने कव्हर करण्यात आलेले आहेत. बंदोबस्तासाठी एस आर पी एफचे तीन प्लाटून देखील रूट मार्चला हजर होते. आर सी पी तसेच एकूण दहा स्ट्रायकिंग फोर्स त्याच्यामध्ये समाविष्ट होते. होमगार्ड तसेच स्थानिक अधिकारी अंमलदार देखील हजर होते. एकूण पाचशे अधिकारी अंमलदार यांचा रूट मार्च झालेला आहे. सर्वांना ब्रिफिंग करण्यात आलेलं आहे आणि बंदोबस्ताची तयारी पूर्ण झालेली आहे. गाड्या लावू नये, रस्ता मोकळा ठेवा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.